पालकवर्ग, विशेष करून महिला पालकवर्ग, जागतिक पुस्तक दिन आपण साजरा करतोय. जागतिक पुस्तक दिन साजरा करण्यामागचं मूळ कारण असं की अनेक वर्षानुवर्ष आपण वाचन प्रेरणा दिवस साजरा करतोय, पण त्या दिवसाव्यतिरिक्त काही आपण पुन्हा पुस्तकाकडे ढुंकून पाहत नाही. आणि मग जेव्हा दर्शनाताई एखाद्या पुस्तकाची निर्मिती समजावून सांगते, त्या निर्मिती मागचे त्या लेखकाचे कष्ट, एखादा माणूस आयुष्यभर जे काम करतो ते शे पाचशे पानांमध्ये लिहून तो व्यक्त होतो, मात्र त्या शे पाचशे पानांचं वाचन करून आपण त्या व्यक्तीचं आयुष्य समजू शकतो. सुदैवाने अशी अनेक पुस्तकं वाचली तर अशी अनेक व्यक्तिमत्व आपल्याला समजतील. त्या व्यक्तिमत्वाने केलेले कष्ट, त्यांनी केलेलं शोधकार्य, त्यांनी केलेलं निरीक्षण, त्यांची तळमळ, त्यांची तगमग, त्यांचा विचार पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचा अट्टाहास, या सगळ्या गोष्टी तुम्हा आम्हाला वाचनातून मिळतात. बोलता बोलता लक्षात आलं की अनेकांना वाटतं की पुस्तक वाचल्याने आपण ज्ञानी होऊ. काही आवश्यकता नाही ज्ञानी होऊच असं. काही उदाहरणं माझ्या नजरेसमोर आहेत की अण्णाभाऊ साठे दीड दिवस शाळेत गेले फक्त, मात्र त्यांचं पवित्र मन, त्यांचा चांगला विचार त्यांना लिखाणाला प्रवृत्त करीत राहील. आपल्याकडच्या कवयित्री बहिणाबाई चौधरी, अजिबात शाळेची पायरी न चढलेली ही कवयित्री, मात्र त्यांच्या मनामध्ये समाज जीवनाचं जे चित्र होतं, चरित्र होतं, ते त्यांनी आपल्या काव्याच्या दृष्टीने, काव्याच्या माध्यमातून आपल्या बांधवांकडून म्हणजे आपल्या भावाकडून ते पानावर उतरवलं आणि मग बहिणाबाई चौधरी कवयित्री झाल्या. बोलता बोलता ताईंच्या माध्यमातून किंवा सरांच्या माध्यमातून शेक्सपियरचा उल्लेख झाला. महाजन सर, मी तुम्हाला सांगेल, शेक्सपियर कधीही शाळेत गेलेला नाही, पण तो जागतिक कीर्तीचा नाटककार आहे. जगाच्या पाठीवर जिथे कुठे थिएटर चालतं, म्हणजे नाटकाचं काम चालतं, तिथे एक नंबर शेक्सपियर असतो आणि त्याच्यानंतर इतर लेखकांचा, इतर नाटककारांचा नंबर लागतो. पण ही माणसं मनाने निर्मळ होती, मनाने स्वच्छ होती, मनाने प्रगल्भ होती, त्यांचा विचार परिपक्व होता आणि त्या विचारांना व्यक्त करण्याची त्यांची हातोटी होती, त्यातून पुस्तक निर्मिती झाली. मला वाटतं ही ताई अहोरात्र छोट्या छोट्या पुस्तिका, त्यांच्या बोलण्यातून आलं ना, एक पुस्तक वाचा, त्या पुस्तकाचं तुम्हाला काय कळालं ते लिहून काढा, अशा अनेक पुस्तकं त्या लिहून काढतात. अनेक मोठी मोठी व्यक्तिमत्व त्यांनी काही पानांमध्ये, कारण आजकाल काय तुमचा क्रिकेटच्या भाषेत जर सांगितलं, टेस्ट मॅच खेळत नाही तुम्ही, कोणती खेळता? ट्वेंटी ट्वेंटी खेळता ना. मग तसं छोटं पुस्तक वाचलं, म्हणजे जिजाऊंचं पुस्तक असेल, अहिल्यादेवींचं पुस्तक असेल, सावित्रीबाईंचं पुस्तक असेल, लीलाताईंचं पुस्तक असेल, महात्मा गांधीजींचं पुस्तक असेल, या छोट्या पुस्तिकेच्या वाचनाने तुम्हाला मनामध्ये निर्माण होईल भावना की मी आणखी यांचं चरित्र वाचावं, यांची पुढची पुस्तकं वाचावी, या दृष्टीने आपण ताईंना इथे बोलवलं. ताईंना इथे बोलवण्यामागचा हेतू की त्या अहोरात्र कष्ट करतात की जनतेपर्यंत पुस्तकं पोहोचावीत, त्यासाठी त्यांनी माइंड पार्लर सुरू केलं. अनेक बाया, ताईसाहेब, अनेक बाया ब्युटी पार्लरला जातात ना, तसं त्यांचं माइंड पार्लर आहे. म्हणजे चेहरा स्वच्छ करण्याऐवजी त्या मन स्वच्छ करण्यासाठी माइंड पार्लर चालवतात. आणि जी माणसं मनाने पवित्र असतात ती अधिक सुंदर दिसतात. मला वाटतं ताईला या जागतिक पुस्तक दिनाच्या निमित्ताने इथं बोलावण्यामागचा आपला जो हेतू होता तो साध्य झाला. पुन्हा एकदा तुम्हा मित्रांना सांगेल की फक्त शालेय पुस्तकं वाचू नका. ताईंनी श्यामला काय सल्ला दिला होता? आईने, तुला जर पहिल्याच पानावरचा मुद्दा आहे की चोरी करणे काय आहे, गुन्हा आहे, तेच कळालं नाही तर पुढची पुस्तकं काय वाचतो. आपण एक कार्यक्रम घेतला होता अ आ आकलन, त्यामध्ये मी ताई सांगितलं होतं तुम्हाला पहिली ओळ जर समजली नसेल त्या ओळीत काय लिहिलंय तर तुम्हाला पुढे सरकण्याचा अधिकारच नाही. आणि अशा प्रकारे अ आ आकलनाचा कार्यक्रम आम्ही राबवला होता आणि मुलांना खरोखर त्या विषयाचं आकलन होईल या दृष्टीने अनेक पुस्तकं वाचावी लागतात. एखादा विषय समजून घेण्यासाठी एक पुस्तक वाचावं लागत नाही, त्या विषयाशी संबंधित अनेक पुस्तकं, अनेक लेखकांची मतं, अनेक लेखकांनी लिहिलेली, त्याच्यावर कोणी टिप्पणी केली असेल, कोणी टीका केली असेल, ते सुद्धा वाचणं आवश्यक आहे. आणि ते तुम्हाला वाचायला तुमच्या मनात प्रेरणा निर्माण व्हावी, इच्छा तयार व्हावी यासाठी तुम्हाला आज या जागतिक पुस्तक दिनाच्या निमित्ताने तुम्हाला ही पंगत बसवली. या पंक्तीमध्ये तुमच्या वाट्याला जे आलं, कोणाला बुंदी आली, कोणाला भात आला, असं समजून तुमच्या पुढ्यात जे पुस्तक आलं ते पुस्तक पहा आणि आयुष्यामध्ये वेगवेगळी पुस्तकं वाचा. बघा, आज व्हॉट्सअपचा जमाना आहे, तुम्हाला जी माहिती लागेल ती इंटरनेटच्या माध्यमातून तुम्ही मिळवाल, पण ज्ञान वाचनाशिवाय मिळणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. तुम्हाला त्यासाठी शुभेच्छा देतो. आणि मुख्याध्यापक, शिक्षक बांधव, तुम्ही विद्यार्थी सर्वांना धन्यवाद देतो की जागतिक पुस्तक दिनाच्या निमित्ताने तुम्ही पुस्तकाच्या वाटेला गेलात. एखादा माणूस म्हणतो ना, माझ्या वाट्याला यायचं नाही, माझ्यासारखा खराब माणूस नाही, पण ही पुस्तकं म्हणतात आमच्या वाट्याला या, आमच्या वाटेला या, तुम्हाला आम्ही दूरपर्यंत पोहोचू. तर तुम्हाला या जागतिक पुस्तक दिनाच्या निमित्ताने या पुस्तकांच्या पाऊल वाटेने दूरपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.